Built graphics paper product limited, Bhigwan, Pondavadi, taluka Indapur या कंपनीमध्ये मागील 25 वर्षांपूर्वी स्वर्गीय वसंत बंडगर हे कायमस्वरूपी 00867 या एम्प्लॉई नंबरवर काम करत होते. त्यांचं आकस्मिक निधन झाल्यानं त्यांच्या पत्नी सविता बंडगर व मुलगा रोहित बंडगर यांचा उदरनिर्वाहाचा मोठा प्रश्न निर्माण झाला. बिल्ट कंपनीसाठी या कुटुंबाची मोठ्या प्रमाणात जमीन गेली असून कंपनीकडून मिळणाऱ्या 800 ते 1000 रुपये सारख्या तुटपुंज्या पेन्शनमध्ये कुटुंबाचा उदरनिर्वाह करताना मायलेकराला अनेक अडचणींना सामोरं जावं लागतंय. त्यातच सविता बंडगर यांच्या मणक्याचं ऑपरेशन आणि पोटाची 52 टाक्यांची शस्त्रक्रिया झाली आहे. आज उपोषणाचा 6वा दिवस आहे, तरी देखील कंपनी व्यवस्थापन व प्रशासनाकडून विचारपूस करण्यासाठी कोणताही अधिकारी अद्याप आला नाही. 14 नोव्हेंबरपासून उपोषण सुरू आहे. उपोषणाचा 6वा दिवस आहे. उपोषणाची दखल न घेतल्यास तीव्र पद्धतीने आंदोलन करण्याचा इशारा पोंदेवाडी व भिगवण ग्रामस्थांनी दिला.
पण माझं जन्म गाव माझ्या वडिलांचं बंडगरवाडी. माझे वडील या बिल्ट कंपनीत परमनंट एम्प्लॉय होते. त्यांचा दुर्दैवी ॲक्सिडेंट झाला. त्यांच्यानंतर कंपनीने आम्हाला लेखी स्वरूपात 2 अपत्य घेतो म्हणून असं पत्र दिलं होतं. 2009 साली DV आनंद साहेब मॅनेजर होते, त्यावेळेस त्यांनी आमच्याकडून ते पत्र काढून घेतलं. मी वारंवार कुलकर्णी साहेबांकडं, सोनवणे साहेबांकडे येडे घालायचो. आज 2015ला माझा ITI झाला, आज 2025 होत आले तरी अजून त्यांनी अद्याप या 10 वर्षात मला जॉईन केलं नाही. 2015 ते 2025 या काळात त्यांनी कितीतरी जॉईनिंग लेटर दिली, मला का घेतलं नाही हा बी प्रश्न आहे. प्रशासन आज 5 दिवस झाले अजून इथं कोणी बघितलं नाही. सत्तेतलाही आला नाही ना, जी सत्तेत नाही तो बी आला नाही, कोणच प्रशासनाचा आला नाही अजून इकडे बघायला. कंपनी व्यवस्थापन.
पाचवा दिवस असला तरी बी आज कंपनीचं प्रशासन किंवा कोणताही अधिकारी वर्ग यांच्याकडे आलेला नाही आणि यांची दखलही घेतलेली नाहीये. कमीत कमी माझं मत आहे तुम्ही चर्चा करावी, यांचं मत तुम्ही ऐकावं. आज यांचे वडील तुम्हाला सांगतो अपघाती निधन झालेलं आहे त्यांचं, आणि ही मुलं लहान होती. आमच्या मावशींनी बाहेर गावी जाऊन तुम्हाला सांगतो या मुलांना लहानाचं मोठं केलेलं आहे. लहानाचं मोठं करून त्यांचं जवळजवळ पित्ताच्या पिशवीचं 52 टक्क्याचं ऑपरेशन झालेलं आहे. आज त्यांची प्रकृती बरीच खालावलेली आहे. त्यांचं म्हणणं आहे फक्त त्यांच्या वडिलांच्या जागी तुम्ही परमनंट कामगार म्हणून तुम्ही घ्यावं अशी त्यांची मागणी आहे. बाकी त्यांचं काही विषय नाही, काय नाही, काय नाही. आणि आम्ही बी एक पोंदोडीचं नागरिक म्हणून आम्ही एक कंपनीला एक आव्हान करतो किंवा प्रशासनाला सांगतो की आम्ही जवळपास कंपनीला बरेच काही जवळजवळ आमच्या मारुती बंडगर या कुटुंबाची 175.
अशाच पद्धतीने जर आम्हाला कुठलाही प्रतिसाद नाही भेटला तर मात्र आम्हाला वेगळ्या पद्धतीचा काहीतरी अवलंब करावा लागेल. आम्ही तसं सर्व आमच्या युवकांशी बोलणं चालू आहे. जर आम्हाला न्याय भेटत नसेल, उपोषण करून आज 5 दिवस झालं, जर त्या मातोश्री आमच्या मरणाच्या दारात येऊन ठेपल्या आहेत, तरी जर सरकारला किंवा कंपनीला जाग येत नसेल तर मात्र आम्हाला वेगळं पाऊल उचलण्याची गरज पडेल. आमचे सहकारी त्यांची तब्येत अत्यंत खालावलेली आहे. आम्ही तसं तहसीलदार साहेबांना पण कल्पना दिलेली आहे, परंतु आज देखील 5 दिवस होऊनही तहसीलदार साहेब अजून एकदाही इकडे आलेले नाहीत. कुठलेही त्यांनी आजपर्यंत इथं निरोप पाठवलेला नाही आणि त्यांनी अजूनही कुठला म्हणजे स्वतः येऊन पाणी वगैरे काहीच केलेले नाही आहे.
वरती काम करून त्यांची दोन्ही मुलांचं या ठिकाणी शिक्षण केलं, परंतु शिक्षण झाल्यानंतर त्यांचा रोहित हा थोरला मुलगा, त्या मुलाला या ठिकाणी कंपनीत घ्यायला सांगितलं, परंतु मुलाला कॉन्ट्रॅक्ट बेसवरती त्या ठिकाणी त्यांना काम करण्यास हे केलं, परंतु त्यांनी नेहमी वारंवार भेट देऊन की त्या मुलाला अनुकंपवरती मुलाला कायम स्वरूपात घ्या असं या ठिकाणी सविता बंडगर येत होत्या, परंतु कंपनीच्या मॅनेजमेंटने कायम त्या ठिकाणी दुर्लक्ष केलं आणि त्याच्यामुळे त्या कुटुंबाला न्याय मिळण्यासाठी हे कुटुंब या ठिकाणी उपोषणाला या ठिकाणी आज बसलेलं आहे. परंतु आज तागायत पाचवा दिवस उपोषणाचा पाचवा दिवस आहे, परंतु या ठिकाणी कंपनीचा कुठलाही अधिकारी या ठिकाणी फिरकलेला नाही. त्याच्यामुळं या ठिकाणी आज सविता बंडगर यांची प्रकृती पूर्ण खालवलेली आहे. जर या कुटुंबावरती जर कंपनीचा दुर्लक्ष केलं तर या ठिकाणी आम्ही सर्व युवक वर्ग आणि ग्रामस्थ या ठिकाणी ज्या कंपनीच्या पुढे जाऊन गेट समोर जाऊन आम्ही तीव्र या विषयात निषेध करून या ठिकाणी आम्ही कंपनीचा गेट बंद करू असं आम्ही या ठिकाणी सर्वजण आमच्या युवकांच्या व ग्रामस्थांच्या वतीनं त्यांना आम्ही इशारा देत आहे.
न्यूज रिपोर्टर महेश गडदे, Aaj 24 तास, इंदापूर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.